Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
संस्कृती आणि सौंदर्य यांची जपणूक करणारे वस्त्र म्हणजे साडी. या साड्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, विविध रंगात, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनचा वापर करून तयार केल्या जातात. स्त्रियांची शरीरयष्टी जाड अथवा सडपातळ कशीही असली तरी साडीत तिचे सौंदर्य खुलून दिसते. हल्ली साडी शिवूनही मिळते, जी वापरायला अत्यंत सोपी आणि सुलभ असते. साड्यांमध्येही वेगवेगळे ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात आणि ट्रेंडनुसार साडी नेसायलाही प्रत्येकीला आवडते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि ट्रेंडिंग पॅटर्न बघणार आहोत. सध्या अशा व्हाईट रोज कॅटलॉग साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. स्टायलिश मॉडर्न लुकसाठी तुम्ही नक्कीच ही साडी खरेदी करू शकता. या साडीचा border white thread flower embroidery वर्कमध्ये येतो. या साडीच्या काठामुळेच या साडीचे सौंदर्य अधिक खुलून येते. या साडीमध्ये 3 ते 4 कलर ऑप्शन्स आहेत. या साडीवर ब्लाऊज पीस ही डिझायनर पॅटर्नचा असून साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये दिलेला आहे. या सर्व साड्या पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल आहेत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये आपल्याला पेस्टल कलर्सच जास्त पाहायला मिळतात, कारण कलर्समध्ये सध्या पेस्टल कलर्सच खूप ट्रेंड करत आहेत. या साड्या लाईट वेट असून अगदी कम्फर्टेबल आहेत, स्किन फ्रेंडली आहेत. त्यामुळे या साड्या तुम्ही कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी निवडू शकता. डे फंक्शनमध्ये साडी जर तुम्ही नेसला तर तुमचे सौंदर्य अधिक खुलून येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.